नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली कारखान्यातून सोडलेल्या पाण्यामुळे शेरीनाला प्रश्न निर्माण झाला आहे. अख्ख्या सांगलीला दूषित पाणी वर्षानुवर्षे सांगलीकरांना प्यावे लागत आहे. भारत सूतगिरणी बंद पडली. प्रकाश ॲग्रो, वसंतदादा मका प्रकल्प, साबुदाणा प्रकल्प, वसंतदादा कृषी संशोधन केंद्र, सोनी कारखाना, जिल्हा दूध संघ शासकीय अनुदान लाटले ते काय केले? वसंतदादांनी उभ्या केलेल्या संस्था मोडून खाल्ल्या ते लोकांना समजते. माझे काढता मात्र तुमचे कारनामे बाहेर काढून तक्रार केली तर पळताभुई थोडी होईल, असा इशारा देत लाट निर्माण करून त्यावर स्वार होऊन पोळी भाजण्याचा प्रकार सुरू आहे. केवळ लोकांना मानसिक गुलामगिरीत ठेवण्याची भूमिका घेतली जात असल्याची टीका संजय पाटील यांनी आज केली. तुमच्या घरात बारा वेळा खासदारकी होती, परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किती योगदान मिळाले? तुमच्या तत्कालीन खासदारांनी माझ्या पाच टक्के तरी निधी तुम्ही आणलात का? असा सवाल करीत केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडा, अन्यथा मी मांडतो, असा इशारा खासदार संजयकाका पाटील यांनी केला. सहानुभूतीच्या लाटेवर राजकारण टिकत नसल्याचे त्यांनी सांगितले. सांगलीत निवडणुकीच्या प्रचाराच्या आढावा बैठकीनंतर पाटील पत्रकारांशी बोलत होते. संजय पाटील म्हणाले, विशाल पाटील यांच्या घरात पस्तीस वर्षे खासदारकी, पंधरा वर्षे आमदारकी, ते आमच्यावर अन्याय झाला असल्याचा मुद्दा घेऊन ते सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांनी पस्तीस वर्षाचा हिशोब द्यावा. ते माझ्या कामाचा हिशोब मागत आहेत, त्यांनी त्यांच्या कामाचा हिशोब द्यावा. प्रतीक पाटील यांना घरातूनच त्रास असल्यामुळे त्यांनी संन्यास घेतला. विरोधक म्हणून देखील त्यांनी कोणतेही काम केले नाही. सोशल मीडियाचा वापरून केवळ सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका त्यांनी यावेळी केली.
नाही, दुर्लक्ष म्हणता येत नाही. त्या ठिकाणी सभा देताना थोडीशी आपली सीन सर्वे, इंटेलिजन्स याचा सगळा भाग बघितला आहे. त्यामुळे जिथं अडचण आहे तिथं प्रधानमंत्री जातात बापू.
म्हणजे सांगलीला यायची आवश्यकता वाटत नाही.
नाही यायची आवश्यकता. आपण दिगंबर विषय प्रश्नाचे छेडछाड करू नका. जिथं सुखकर इलेक्शन आहे तिथं जाऊन ते करत नाही, जिथं अडचण आहे तिथं ते जातात, हा विषय चाललेला आहे.
सांगलीची जागा अडचणीत आहे असं पक्षाच्या काही नेत्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे? सांगलीची जागा अडचणीत आहे का?
कुठल्याही पक्षाच्या नेत्यांचं मत नाही.
त्यामुळे या मोठा आहे पुढच्या काळात.
सभा प्रत्येकजण बाहेर पडलेला असतात, त्यामुळे त्या सभा आपण घेतलेत. योगीजींचे माझे पर्सनली काही वर्षापासूनचे संबंध आहेत, त्यांना त्या पद्धतीनं ते आलेले आहेत. गडकरी साहेबांनी आपल्याला विकासाच्या दृष्टीनं पुढे नेलंय, सगळे रोड्स आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मदती केलेल्या आहेत. आणि अमितभाई शहा साहेबांना काही गोष्टी निश्चितपणानं आपल्या जिल्ह्यावर आमच्यावर थोडंसं प्रेम आहे, त्या उद्देशाने त्यांनी त्या सभा आपल्याला दिलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांचा कोल्हापूर जिल्ह्यावर हातकणंगले अधिक प्रेम आहे. तीन सभा त्यांनी हातकणंगलेसाठी घेतल्या, एकही सभा सांगलीत घेतलेली नाही.
आपल्या इथंही येतात, आपल्या इथंही ते येत आहेत.
या हा.
अमित भाईंच्या सभेमध्ये मुख्यमंत्री महोदय आहेत.
शिवसेना सुद्धा सक्रिय दिसत नाही या प्रचारात.
आहे आहे सगळे फिरतोय आम्ही दीपकराव, काही बेवनाव नाही, काही नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. आलबेला ऑल,
लीड किती असेल सांगा, लीड किती असेल मागच्या वर्षीपेक्षा तुमचा लीड किती असेल?
काय म्हणतात ते थ्री इडियट्स मध्ये का all all is well.
काका, मगाचा प्रश्न राहिला. तुम्ही आता विकास कामं सांगितला, निधी सांगितला, यापूर्वी सुद्धा तुम्ही तुम्ही ज्या त्यावेळी सांगितलंय. आता दोन हजार चौदा पासून बघितलं तुमचं आणि स्वर्गीय आर आर आबा, दोन हजार एकोणीसला तुम्ही आणि गोपीचंद पडळकर, परत आता तुम्ही आणि विशाल पाटील. विकास सोडून कुठं वैयक्तिक प्रतिष्ठा, राजकीय टीका टिप्पणी प्रचारात ही दिसते. लोकांना अगोदर वातावरण उन्हाळा तापले, परत आणि वातावरण तुमचं तापलेलं दिसते प्रचारात.
म्हणून मगाशी मी रवी म्हणालो की या जिल्ह्याला काही परंपरा आहे, ती आचारसंहिता पाळण्याचा प्रयत्न आपण करतोय. कुणाला तरी खालच्या पातळीवर जाऊन बोललं म्हणजे राजकारणामध्ये यश मिळतं असं नाही, लोक ते करमणूक म्हणून पाहतात. आणि या सगळ्या भूमिका आर आर आबांचा आमचा संघर्ष होता, पण एवढ्या खालच्या लेवलला कधी आला नव्हता, कमरेच्या खाली वार झाले नव्हते, संघर्ष होता. पण अलीकडे ह्या नवीन इलेक्शनच्या स्ट्रॅटेजी आखणाऱ्या स्वतःला विद्वान समजणाऱ्या उमेदवाराला वाटतंय, म्हणून मगाशी मी म्हणलं की मी आरोप करत नाही, प्रश्नाला उत्तरं देतोय. आरोप केले आणि काही तक्रारी केल्या तर आपली वाटचाल कुठं असेल याचा विचार त्यांनी करावा.
काका, सातत्याने विशाल म्हणजे विशाल पाटलांच्याकडनं सांगलीची अस्मिता ह्या मुद्द्याच्या भोवती सगळी प्रचार होतो. तुमचं काय त्याच्यावर?
सांगलीची अस्मिता नाही, घराण्याची अस्मिता म्हणतात, सांगलीची अस्मिता म्हणत नाहीत ते.
हे घरात.
आमच्यावर अन्याय झालाय. हे बघा, इथं आकडे काढलेले आहेत आपण, किती वेळा या सगळ्या बाबी त्यांच्या घरामध्ये हे होत्या. त्यांच्या घरामध्ये बारा वेळा खासदारकी होती, बारा वेळा, बारा वेळा खासदारकी होती. मी आणलेले दहा वर्षातले पैसे, लोकसभे पैसे म्हणजे विकास कामाचे, आणि बारा वेळा त्यांनी खासदार होऊन आणलेले पैसे माझ्या पाच टक्के सुद्धा पैसे होत नाही. त्यांना विचारा, पाच टक्के सुद्धा माझ्या पैसे होत नाही. त्यामुळं अस्मिता ते घराण्याची दाखवतात. म्हणून मी एक शब्द वापरला, मानसिक गुलामगिरीमध्ये ठेवण्याचा. त्यांना काही भ्रम झालाय का की ह्या जिल्ह्यातली जन्मा जनता जन्माला येताना वसंतदादांच्या वारसासाठी जन्म झाला असं काय वाटत असेल तर मला माहित नाही.
परवा परवा जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की विशाल पाटील सुरुवातीला व्यवस्थित होते, मात्र आसपासच्या लोकांच्यामुळं ते पेटलेत किंवा त्यांना असं बोलायला लागले. तुम्हाला काय वाटते, असं काय झालं असावं का?
आता बरोबर कोण कोण आहेत मला तर दोघंच दिसत आहेत.
काका, तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं जवळजवळ आता मतदारसंघ मला वाटतं दोन वेळा फिरून आला. काय लोकांचं तुमच्याशी बोलताना काय लोकांच्या काय तक्रारी आहेत का? लोकांची मागणी काय, काय वाटतं तुम्हाला?
हे पहा, उन्हाळा अतिशय कडक आहे. मागच्या वेळेला पाऊस कमी झाल्यामुळं कोयना धरणामधनं जो साठा आहे तो कमी झालेला आहे. लोकांना अपेक्षेप्रमाणे आता साडे एक्केचाळीस बेचाळीसच्या घरामध्ये तापमान आहे, अपेक्षेप्रमाणे हे पाणी पुरू शकत नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. पण ते काम या अठरा महिन्यामध्ये निश्चितपणानं पूर्ण होतोय, तोही विश्वास आहे. तेव्हा काम करणारा माणूस म्हणून निश्चितपणानं माझ्याकडे पाहतात.
पाणी आणि काय दुसरी कुठली मागणी?
पाणी आणि विजेचा प्रश्न आहे, लोड शेडिंग, ह्या दोन बाबी लोकांच्या दृष्टीनं आम्ही जे प्रस्ताव दिलेले आहेत ते पुढच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सगळे सोडू.
या निवडणुकीत तुमचा प्रतिस्पर्धी नेमका कोण वाटतो?
मला दोन्ही वाटतात, म्हणून तुम्हाला मगाशी मी म्हणलं की महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील असे मला दोन्ही वाटतात.
लढत तुमची कोणाशी होईल असं?
शेवटचे राहिलेले पाच सात दिवस ह्या नेते मंडळींनी त्यांचं काम चालू केलंय. मला असं वाटतंय की विशालपेक्षा अपक्ष उमेदवाराची शेवटपर्यंत यंत्रणा पोचत नसते, त्यामुळं दोन नंबरला हे पैलवान चंद्रहार पाटील राहतील असं माझं मत आहे. चिंतामण कॉलेज जे आहे वालचंदच्या समोर, त्या ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आहे. ते येत आहेत, चारचं टायमिंग आहे, सगळ्यांनी यावं. तीन तारखेला देशाचे गृहमंत्री, आमचे सगळ्यांचे नेते, राष्ट्रीय नेते अमितभाई शहा यांची सभा आहे, ती चार वाजता तीन तारखेला आहे. आणि चार तारखेला अकरा वाजता बालगंधर्व येथे सगळ्या प्रमुख मंडळींशी, कॉलेजचे विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी, वकील, डॉक्टर्स, काही हातगाडे संघटनांचे काही प्रमुख, अशा सगळ्यांना, सगळ्या घटकातल्या निवडक लोकांना बोलवायचं आहे. आणि त्या ठिकाणी काल, आज आणि उद्या या विकसित भारताच्या बाबतीमध्ये गडकरी साहेब सगळ्यांशी संवाद साधणार आहेत. बालगंधर्व नाट्यगृह चार तारखेला अकरा वाजता.